राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
आदिवासी बांधवांच्या घरावरील कार्यवाहीला विरोध करत आमदार प्रशांत ठाकूर यांनी आत्मदहनाचा इशारा दिलेला होता. त्यानंतर सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांच्यासोबत बैठकीत चर्चा होऊन तोडक कार्यवाही मंगळवारी 8 एप्रिल रोजी थांबवण्यात आली. परंतु बुधवार दिनांक 9 एप्रिल रोजी सिडकोने करंजाडे येथे रस्ता निर्मितीसाठी येणारी आदिवासी बांधवांच्या घरांवर अचानक तोडक कार्यवाही केल्यामुळे आदिवासी बांधवांनी लहान मुले, महिला व पुरुषांनी सिडको भवन समोरील फुटपाथवरती धरणे आंदोलन केले असून जोपर्यंत घरांचे पुनर्वसन होत नाही तोपर्यंत हलणार नाही असा पवित्रा घेत सिडकोकडून पुनर्वसन रूपात घरे मिळावीत या प्रतीक्षेत फुटपाथवरती बसले असून आदिवासी बांधवांच्या उघड्यावरचा कसरतीचा संसार पाहावयास मिळत आहे. अण्णासाहेब बाहेर, Adarsh Bharat Majha, CBD Belapur.
आपण आहोत बेलापूर या ठिकाणी सिडको कार्यालयाच्या बाहेर. या ठिकाणी करंजाडे वडघर या ठिकाणी आदिवासी वस्तीवरती सिडकोने कारवाई केली. त्या ठिकाणी रस्त्याच्या कामासाठी रेल्वे आणि सिडकोने या ठिकाणी कारवाई करून अतिशय परीक्षेचा काळ असतानाही या ठिकाणी कारवाई झाली. बाधित आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्यावर तोडक कारवाई झाली. लहान मुलांसह आपला प्रपंच घेऊन या ठिकाणी रस्त्यावरती सिडकोच्या बाहेर फुटपाथवरती त्यांनी आपलं वास्तव्य चालू केलेलं आहे. पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर काल अतिशय आक्रमक होते. त्यांनी तोडक कारवाई करण्यासाठी विरोध दर्शवला होता. अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते, परंतु तरी सिडको प्रशासनाने न जुमानता लोकप्रतिनिधींचा मान न ठेवता तोडक कारवाई केली. लोकप्रतिनिधी आमदारांना त्यांनी सूचित केलं होते की आपण यावरती लवकरच बैठक लावू आणि भविष्यात याच्यावरती तोडगा काढून मग कारवाई करू, अशा प्रकारचं सूचित केलं होतं. परंतु अचानक आज सकाळी तोडक कारवाई झाली. काय सांगाल, कशा प्रकारचं आपण आज या ठिकाणी सिडकोच्या बाहेर आपण इथं बेलापूरला येऊन फुटपाथवरती जीवन जगत आहात? आजचा आपला पहिला दिवस, पुढची दिशा कशी असेल आणि आपली न्याय मागणी प्रामुख्याने कशी असेल?
सर्वात प्रथम मी सिडकोचा जाहीर निषेध करतोय, कारण हे जे काही आदिवासी बंधू आहेत आपले, त्यांचा पुनर्वसनाचा जो विषय होता, म्हणजे ज्या की रेल्वेच्या याच्यामध्ये घरं उठत आहेत, तर त्यांचा योग्य पुनर्वसन व्हायला पाहिजे होता, परंतु तसं काही न करता आश्वासन फक्त दिलं आणि डायरेक्ट घरं तोडून टाकली. आज ती लोक बेघर झालेली आहेत. आदिवासी समाज आपला अशिक्षित असतो, कमी शिकलेला असतो, मोलमजुरी करत असतो, परंतु सिडकोने त्यांचा जर योग्य प्रकारे चांगला पुनर्वसन केला असता तर आज त्यांना इथे फुटपाथवर राहण्याची वेळ आली नसते.
या ठिकाणी 1980 पासूनचं वास्तव्य असलेले हा वस्त्या आज यांच्यावरती कारवाई झाली आहे आणि या लोकांची एकच मागणी आहे की सिडकोनी पुनर्वसन करावं आणि पुनर्वसन जर होत असेल तर त्यांचं जीवनमान नक्की सरकार दखल घेईल अशा प्रकारचं होईल. परंतु आजची वेळ परीक्षेचा काळ असतानाही लहान मुलांचं हे लोक बेघर आहेत, रस्त्यावरती आहेत, त्यांचा अन्नाचा प्रश्न आहे, शौचालयाचा प्रश्न आहे आणि दैनंदिन गरजांचा हा प्रश्न या ठिकाणी उभा राहिलेला आहे. अनेक महिला भगिनी सुद्धा या फुटपाथवरती आहेत. कायदेशीर मदत करणारे ॲडव्होकेट कदम या ठिकाणी उपलब्ध आहेत. जी कायदेशीर मदत आदिवासी बांधवांना पाहिजे असेल ती पूर्ण ते त्यांना करत आहेत. काय सांगाल, कशा प्रकारचा सिडकोचा हा तोडक कारवाई कशा प्रकारे आपण त्या ठिकाणी पाहता?
खरं तर सिडको मी या ठिकाणी सिडको तिला म्हणणार नाही, कारण की ही ब्रिटिश जुलमी जी कारवाई आहे त्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. सुरुवातीपासून मी असेल, ॲडव्होकेट प्रकाश कदम, सविताई सोनवणे असतील, किरण केनी असतील आणि माझी संघटना इंडियन सोशल मुवमेंट असेल, सुरुवातीपासून ही आदिवासी बांधवांबरोबर आहे. मला या ठिकाणी प्रामाणिकपणे सांगायचं आहे, मी एक कायद्याचा अभ्यासक म्हणून या ठिकाणी प्रशांत ठाकूर साहेबांनी त्या ठिकाणी केलं आंदोलन आणि त्यांनी प्रसारमाध्यमांमध्ये सांगितलं की मी जाळून घेईन. खरं तर तो त्यांचा मतदारसंघ नाही, पण तरी सुद्धा ते गेले, त्यांचं अभिनंदन करावं. परंतु ज्या विधानसभा क्षेत्रामध्ये ही कारवाई झाली त्यातले आमदार महेश बालदी साहेब त्या ठिकाणी अद्यापही आले नाही. ते सिडकोच्या मिटिंगला होते, त्यानंतर ते आले नाही. ही कारवाई झाली. या कारवाईचा माझा असं या ठिकाणी म्हणणं आहे की ज्या सिडकोच्या अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली त्यांच्यावरती अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांचं निलंबन या ठिकाणी झालं पाहिजे. याचं कारण असं की 1980 पासून जर ही झोपडपट्टी त्या ठिकाणी वास्तव्य करते, त्या आधीपासून मी असं म्हणतो शासनाचे कायदे असे आहेत की 12 ते 13 वर्षापर्यंत वास्तव्य असलेलं त्याला मालकी हक्क असतो, परंतु हे मालकी हक्क न देता बेकायदेशीरपणे ही जर कारवाई जर केलेली आहे सिडकोने, त्याचा मी पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो. आमची मागणी त्या पुढे जाऊन अशी आहे की पुनर्वसन झालं पाहिजे. या ठिकाणी प्रशांत ठाकूर साहेब म्हणतात की आम्ही पुनर्वसन करू, पुनर्वसन तोडल्याच्या नंतर तुम्ही करत असाल तर ही बेकायदेशीर कारवाई आहे आणि प्रशांत ठाकूर साहेबांनी हे मान्य केलं पाहिजे, महेश बालदी साहेबांनी हे मान्य केले पाहिजे की हे बेकायदेशीर कारवाई आहे, पुनर्वसन झालं पाहिजे, पण ती अधिकृत जमिनीवरती जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत आम्ही सिडको भवन करू त्या ठिकाणी हलणार नाही, असे या ठिकाणी संकल्प करतो.
या ठिकाणी कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट कदम यांनी सांगितलंय की जोपर्यंत आदिवासी बांधवांना पुनर्वसन होत नाही तोपर्यंत आदिवासी बांधव या ठिकाणी हलणार नाहीत. ताई, काय सांगाल, आपण आपला प्रपंच घेऊन लहान मुलांसह रस्त्यावरती या ठिकाणी बेलापूर सीबीडीच्या सिडको कार्यालयाच्या बाहेर फुटपाथवरती सगळ्या महिला असतील, पुरुष असतील आणि लहान मुलं घेऊन या ठिकाणी फुटपाथवरती आहेत. कशा प्रकारचं जीवनमान, आजचा दिवस कसा राहिला?
आजचा दिवस लय खराब झाला. आम्ही प्रशांत ठाकूर साहेबांवर आम्ही विश्वास का ठेवला? आमच्या समोर ते बोलले, ह्या जर आदिवासी लोकांच्या घराला वस्तीला हात लावला ना, मी स्वतःहून पेटवून घेईन. मग आज तुम्ही स्वतःहून सिडकोवाले आले तेव्हा तुम्ही यायचं समोर, आमचं संरक्षण करायला यायचं पाहिजे होतं ना समोर. तुम्ही कुणी झालं ना, आमच्या अंगावरचे कपडे ना, धान्य नाही, काही नाही. मुलं शाळेत सगळी सगळी लोक ज्याच्या त्याच्या कामाला आणि सिडको आले आणि घरं तोडून गेले. आता आम्ही रस्त्यावर आलो का नाही? आम्हाला आता सिडकोने जसं आमचं पुनर्वसन होता तसं आम्हाला करून द्यावा, एवढीच मागणी आहे आमची. पुनर्वसन करावा, तर तोपर्यंत आम्ही इथनं हलणारच नाही. जीव जास्तपर्यंत नाही हलणार.
13 घरं तोडलेली आहेत. ह्या घरांचं जे घरं तोडली जातील त्यांची पुनर्वसन व्हावं आणि योग्य प्रकारचं त्यांचं राहणीमान होईल अशीच अपेक्षा त्यांची सिडको प्रशासनाकडे आहे.
ना पोरांच्या आता शाळा चालू झालेल्या आहे. आम्हाला बोलले का तुम्ही प्रशांत ठाकूर साहेब आता कुठे गेले? ते पेट्रोल टाकून स्वतःला जाळून घेणार, आता कुठे गेले ते? आम्हाला सांगतो तुमच्या घरांना हात नाही लावणार, तुमचा हा घर कुठला का तोडणार ना, प्रकार काय होऊ शकत, पुनर्वासन होईल झाल्याशिवाय काही करणार नाही. आम्ही स्वतःला पेटून घेऊ. तसे बोलले गेले तर महेश बालदे आमच्यासाठीचे आहेत, पण महेश बालदे आमच्यासाठी आलेही नाही. आम्ही तुमचं पुनर्वसन करून देऊ, हे करू, ते करू, वोटिंग करण्यासाठी, हे करण्यासाठी आमच्यासाठी आले. आम्ही कुठं जायचं? लहान लहान पोरं तिथं आम्ही रस्त्यावर आलो ना. आमचा थोडासा विचार म्हणजे आदिवासी हा संघ म्हणजे महाराष्ट्रामध्ये कोणच नाही का आदिवासी?
भविष्यात त्यांचं नियोजन, त्यांचं राहणीमान कसं सुधारेल, हे आमदार कशा प्रकारचा सिडको प्रशासन असेल, सरकार असेल, यांच्या माध्यमातून तोडगा काढून त्यांना कशा प्रकारचं पुनर्वसन करतील हे पाहणं औचित्याचं ठरेल. अण्णासाहेब बाहेर, Adarsh Bharat Majha, CBD Belapur.